श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या मंगळवारी अंगारकी sanksti cheturthi ही एकवीस तारखेला आलेली आहे. तर ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sanksti cheturthi ही साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी sanksti cheturthi आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला sanksti चतुर्थीचे व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. अंगारकी sanksti चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्या चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागणार आहे. तसेच अंगारकी sanksti cheturthi म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्याचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यामध्ये त्यांना यश प्राप्त होत असतं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे देखील मानले जाते. तसेच बघा, ज्यांना sanksti चतुर्थीचे व्रत उपवास करायचा आहे त्यांनी या अंगारकी sanksti चतुर्थीपासून व्रताची सुरुवात करायची आहे. किंवा ज्यांचा उपवास मध्येच कुठे ना कुठे सोडलेला आहे, म्हणजे चुकून त्यांच्याकडनं हा उपवास जर सुटलेला असेल तर अशा व्यक्तीने देखील त्यांना उपवास करायचा असेल, त्यांच्या मनामध्ये उपवास करायची भावना असेल तर त्यांनी देखील अंगारकी sanksti चतुर्थीपासून व्रताला सुरुवात करायची आहे, उपवासाला सुरुवात करायची आहे. श्री गणपतीला आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकाचा देवता आहे. अंगारकी sanksti चतुर्थीला श्री गणपतीचे व्रत देखील केले जाते. अंगारकी sanksti चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थीचे फळ मिळत असते आणि त्या व्यक्तीच्या मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. म्हणजे अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चे चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचे हे रूप संकटमोचक मानले जाते, त्यामुळे त्या दिवशी हनुमानाची देखील पूजा केली जाते. मंगल ग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपस्या केली होती. म्हणूनच चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असा आशीर्वाद श्री गणपतीने मंगळाला दिल्याची कथा प्र प्रचलित देखील आहे. आणि म्हणूनच हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतील मंगळ मजबूत होतो असं असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला ह्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला हे दोन शब्द म्हणायचे आहेत, ज्यामुळे आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. तर बघा, sanksti cheturthi म्हणजे अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यापूर्वी आपण आंघोळ करायची आहे. आंघोळ करता वेळेस आपण ओम गम गणपताय नमः हा मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपण या दिवशी पिवळे किंवा लाल कपडे तुम्ही परिधान करायचे आहेत. तसेच सूर्यदेवांना अर्घ देखील द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपली देवपूजा करून घ्यायची आहे. म्हणजे आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. तिथे बसल्यानंतर प्रथम आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून आपण आपल्या चौरंगावरती ठेवायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यापूर्वी आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू लावायचे आहे. आपल्या कपाळी देखील हळद कुंकू लावायचे आहे. आणि मग आपण गणपती बाप्पांच्या ज्या प्रिय वस्तू आहेत तर ते त्यांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजे जसं की त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत तर दुर्वाची जुडी अर्पण करा. जास्वंदीचं लाल फुल असेल तर ते देखील त्यांना अर्पण करा. ते नसेल तर झेंडूचे फुलं हे देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तुमच्याकडे शमीचं झाड असेल तर त्याचे पाने देखील तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. नैवेद्यामध्ये तुम्ही त्यांना गोड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदक देखील त्याचा नैवेद्य देखील तुम्ही त्यांना दाखवू शकता किंवा बुंदीचे लाडू. या सर्व वस्तू त्यांना अतिशय प्रिय आहेत. तर आपल्या मनोकामना इच्छापूर्तीसाठी आपण हे सर्व करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण ओम गम गणपताय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक माळ जप करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्ष हे देखील पठण करायचं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असेल तर त्यांना गणपती अथर्वशीर्षाचे अवश्य पठण करायला लावायचं, यामुळे मुलांच्या बुद्धीत विकास होत असतो. तर बघा, हे सर्व झाल्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. जर तुमच्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता किंवा जर तुमच्या शेजारी गणपती बाप्पांचं मंदिर नसेल तर जवळपास कुठे एखादं मंदिर असेल तर तिथे प्रथम पूजनीय गणपती बाप्पाच असतात. तर म्हणजे त्यांचीच पूजा प्रथम करत असतात, त्यामुळे तिथे गणपती बाप्पांची छोटीशी मूर्ती वगैरे असणारच आहे. तर त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये शक्यतो हे करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. कारण बघा, मंदिरामध्ये सकारात्मक लहरींचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळेच आपल्याला मंदिरामध्येच हा उपाय करायचा आहे. कारण घरी हा उपाय आपण करू शकतो परंतु याचा आपल्याला जास्त लाभ होणार नाही, कारण घरामध्ये नकारात्मकता जास्त असते. त्यामुळेच आपल्याला हा उपाय आहे तर मंदिरामध्येच करायचा आहे. त्यामुळे तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती असते तर त्याच्यासमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचं आहे. तर बघा, मंदिरामध्ये जाता वेळेस आपण गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचे मोदक आहेत तर ते घेऊन जाऊ शकता किंवा बुंदीचे लाडू म्हणजे प्रसादासाठी. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही खडीसाखर घ्यायची आहे किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला तरी देखील चालेल. जास्वंदीचं फूल असतील ते घ्यायचं आहे किंवा झेंडूची फुलं आणि दुर्वाची जोडी हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत किंवा शमीची पानं असेल तर ते देखील तुम्ही घ्यायची आहेत. अशक्य असेल तर तुम्ही डाळिंब देखील एखादं बरोबर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम आपण तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्याच्यानंतर हे जे आपण प्रसाद आणलेला आहे, जर तुम्ही मोदक नेले असेल तर त्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करायचा आहे किंवा जर तुम्ही फळं नेले असतील तर त्याच्यामध्ये डाळिंब असेल तर ते देखील तुम्ही दाखवायचं आहे नैवेद्य म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण मनोभावे गणपती बाप्पांची प्रार्थना करायची आहे आणि ओम गम गणपतये नमः हा मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तिथे बसून एक माळ देखील जप करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर गणपती अथर्वशीर्ष हे देखील तुम्ही म्हणू शकता. आणि मग तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. तर तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर जायचं आहे आणि त्यांच्या उजव्या कानामध्ये तुम्हाला ओम नमः शिवाय असं बोलायचं आहे. आणि याच्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे. तुमच्या व्यवसायाबद्दल असो किंवा तुमच्या घरासंदर्भात असू दे किंवा नोकरी संदर्भात असू दे, तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी असू द्या, तर अशा ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला मनापासून बोलायच्या आहेत. तर बघा, आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये ओम नमः शिवाय असं का म्हणायचं आहे? तर बघा, गणपती बाप्पा हे कोणाचे पुत्र आहेत तर ते तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की महादेवांचे ते पुत्र आहेत. आणि भगवान शिवशंकराचं नाव घेऊन आपण एखादी इच्छा गणपती बाप्पांना सांगतो तर ती त्वरित पूर्ण होते, कारण महादेवांची आज्ञा ही गणपती बाप्पा कधीही मोडत नाही. कारण गणपती बाप्पांना आई वडिलांची सेवा केलेली ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला हा जो मंत्र आहे ओम नमः शिवाय हा गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला बोलायची आहे. अगदी हळुवारपणे, दुसऱ्याला ऐकू जाणार नाही अशा प्रकारे तुम्हाला शांततेमध्ये तुमची इच्छा आहे तर ती पूर्ण मनापासून श्रद्धेने कळकळून तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांच्या कानामध्ये हे दोन शब्द आहेत तर ते म्हणायचे आहेत. तर बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही जर उपवास करणार असाल तर फळाहार, पाणी, दूध किंवा फळांचा रस देखील तुम्ही घेऊ शकता. व्रतानुसार सर्व नियमाचे पालन काटेकोरपणाने पालन करावे. तसेच या दिवशी तुम्ही गरजू लोकांना धन आणि धान्य दान करू शकता. गाईला हिरवा चारा, अन्न किंवा तुम्ही हिरवे मूग देखील खा खाऊ घालायचे आहेत किंवा एखाद्या गोशाळेत देणगी द्यायची आहे. तसेच बघा, हे व्रत करत असताना संध्याकाळी चंद्रदेवाला अर्घ द्या अर्घ अर्पण करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि ह्या व्रताची सांगता करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांना आपण जी मनातून इच्छा बोललेलो आहोत तर पुढच्या sanksti चतुर्थीपर्यंत आपली जी इच्छा आहे तर ती पूर्ण होणारच. कारण आपण जी मेहनत करतो, कष्ट करतो, त्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपण हे सारे उपाय करत असतो. फक्त कोणताही उपाय हा पूर्ण श्रद्धेने मनापासून करा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ होणारच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.